आघाडीतर्फे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या आता मुलींवर अत्याचाराचे प्रकरण होत आहेत, बदलापूर असू देत, कोल्हापूर असू देत किंवा आत्ताच बांद्यामध्ये आपण बघितलं असाल की 4.5 वर्षाच्या मुलीचा मृतदेह पुरून ठेवला, त्या संदर्भात तिच्यावर अत्याचार झाले की काय, ह्या सगळ्या चौकशा केल्या पाहिजेत. आणि यामध्ये लोकांमध्ये रोष आहे, तो रोष आज महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे आणि त्या संदर्भात उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने, व्यापाऱ्याने सहभागी व्हावं असं आमचं आवाहन आहे. त्याचबरोबर ज्या शाळा उद्या सुरू राहता कामा नये, कारण शाळाच्या मुलांना त्रास होता कामा नये, एसटीच्या लोकांना त्रास होता कामा नये, यासाठी त्यांनीही आमच्या बंदमध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर आज गणेश चतुर्थी आणि गोकुळाष्टमीचा सण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सण आहेत, त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये व्यापाऱ्यांनी बंद ठेवून आम्हाला सहभागी करावं. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना सातत्याने 144 कलम, जमावबंदी हे आदेश सातत्याने लावले जातात आणि त्यामुळे जिल्ह्यात अशांततेचं वातावरण होतं. त्याचबरोबर जिल्ह्यातील लोकांना आपल्या जे शांततेच्या मार्गाने काही हे असतील त्या सांगणं आज होत नाही. शांततेच्या मार्गाने आपला विरोध लोकांना दर्शवता येत नाही आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याबरोबर सकारात्मक दर्शवलं आहे आणि त्यामुळे उद्या 144 कलम नाही आहे, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याला कुठलीही अडथळा नाही. पोलिसांनी सुद्धा त्याचा बाऊ करू नये आणि शांततेच्या मार्गामध्ये उद्या सकाळच्या सत्रामध्ये सिंधुदुर्गवासियांनी बंदमध्ये सहभागी व्हावं असं आमचं आवाहन सगळ्यांच्या वतीने आहे.
बंदची हाक दिलेली आहे महाविकास आघाडीच्या मार्फत आणि हा काय राजकीय विषय नाही आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली, कोल्हापूरमध्ये जी घटना घडली, अगदी बदलापूरमध्ये 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो, ही संवेदनशील गोष्ट आहे आणि याच्यासाठी या संवेदना व्यक्त करण्यासाठी आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी उद्या बंदची हाक आहे. कोणी माणूस असेल, संवेदनशील माणूस असेल तरी या अत्याचाराच्या विरोधात तो नक्कीच निषेध करेल, अशा प्रकारची घटना आहे. कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आम्ही याचा निषेध करण्यासाठी उद्या बंद पाळायला सगळ्या जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांना सकाळच्या सत्रामध्ये बंद पाळण्यासाठी आवाहन करत आहोत.